नमस्ते, मी रमेश मुकादम. ग्रामोदय विचार माध्यमातून आज राजाराम पाटील यांनी बीड येथील ओबीसी एल्गार मोर्चा प्रसंगी काढलेल्या त्यांच्या भाषणाप्रसंगी बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. बीड या ठिकाणी ओबीसी समाजाचा समता परिषदेच्या माध्यमातून मंत्री छगन भुजबळ यांनी भव्य असा एल्गार मोर्चा काढला होता आणि या मोर्चामध्ये विविध जातीच्या ओबीसी नेत्यांना पाचारण केलं होतं आणि आपल्या व्यथा त्या ठिकाणी त्यांनी मांडण्याचं आवाहन केलं. त्या दृष्टीनं आगरी समाजाचे नेते राजाराम पाटील यांनी सदर प्रसंगी विचार व्यक्त करताना सांगितले की देशाच्या संपत्तीचा वाटा S C S T O O B C यांनी मागितला पाहिजे आणि त्यासाठी भुजबळ साहेबांनी पाठिंबा द्यावा अशी त्यांनी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त केली. सदर प्रसंगी बोलताना त्यांनी सांगितलं आहे, तर देशामध्ये सामाजिक समता निर्माण करायची असेल तर या देशातील S C S T O B C समाज आहे याला आर्थिक शैक्षणिक विकासाबरोबर संपत्तीचा वाटा देखील देणं गरजेचं आहे. आणि कोकणामध्ये ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये खोत आणि ब्राह्मण जमीनदार यांच्या विरुद्ध कुळ कायद्याचं आंदोलन करून आगरी समाजाचे नेते नागू पाटील यांनी एक लढा उभारला आणि तेथील जमीनदार खोती पद्धती नष्ट केली. तशाच पद्धतीनं या ठिकाणी जंगल जमीन या संपत्तीचा वाटा येथील स्थानिकांना देण्यास येथील शासनकर्ती जमात अपयशी ठरली असून येथील जागा जमिनी या विविध प्रकल्पाद्वारे घेऊन त्यांना विस्थापित करण्याचा डाव चाललेला आहे. आणि यासाठी या मोर्चाद्वारे, या ओबीसीच्या प्रचंड मोर्चाद्वारे भुजबळ साहेबांना त्यांनी आवाहन केलं की जंगल जमीन आणि कसेल त्याची जमीन हा जो आमचा प्रकार, त्या संदर्भामध्ये भुजबळ साहेबांनी आगरी समाजाला पाठिंबा द्यावा, येथील ओबीसीना पाठिंबा द्यावा असं त्यांनी या ठिकाणी व्यक्त केले, मत व्यक्त केलं. तसंच दिबा पाटील जे बहुजन समाजाचे नेते आहे, प्रकल्पग्रस्तांचे नेते आहे आणि त्या प्रकल्पग्रस्त नेत्यांना नेत्यांचे नाव आंतरराष्ट्रीय विमानतळ पनवेल या ठिकाणी मिळण्यासाठी भुजबलांनी देखील प्रयत्न करावा असं त्यांनी त्या ठिकाणी केलेलं आवाहन. आणि त्यामुळं संपूर्ण जनमत आता हे सरकारच्या विरोधात झालेलं आहे. दिबा पाटलांची अस्मिता कोकणामध्ये असलेल्या बहुजन समाजाला आहे, आगरी कोळी कुणबी समाजाला आहे आणि ती अस्मिता टिकवण्याचं काम राजाराम पाटील यांनी बीड येथील मेळाव्यामध्ये केलेलं आहे. आणि आता शासनाला त्या दृष्टीनं संघर्षामध्ये ते गोष्टी कराव्यात असे त्यांनी व्यक्त केलेलं आहे. बघूया आता काय होतं या संदर्भात. आपलं म्हणणं काय, कमेंट्स करा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.